टाकले तांदूळ आराध्या सगळे? आता या इकडे, इकडे या. रियांश ये इकडे, आता चिवताई येते. बघ आली चिवताई. बघ आता किती येतात आता बघ हं. एक चिवताई आली ना, आता सगळे येतील. इकडे एक आली. हे बघ, हे बघ, येऊन राहिले की आता. खाली बस आराध्या, तू बघ नुसते आता चिवताई किती येतात. बघ रियांश, बघ चिवताई किती आल्या. भूक लागली होती रे त्यांना. बघ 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 <laughs> केवढ्या जमल्या बघ. बघ ते चिवताई, बघ बघ केवढ्या आल्या. भूक लागली होती रे त्यांना, म्हणूनच ते आल्या. <laughs> त्यांना भूक लागली होती की रियांश? हा की त्यांना भूक लागली होती ना. आरू, चिमण्याला दाणे टाकले होते ना, तर बघ केवढ्या आल्या. बघ केवढ्या जमा झाल्या बघ. अरे वा, जशी पंगत बसली चिमण्याची. हाय की त्यांना भूक लागली होती ना, म्हणून आल्या होत्या त्या. अरे कशा पळता रे. इथेच बसू आपण, इथेच बसू आपण. त्यांच्याकडे गेले की ते पळून जातील, मग आपण इथेच बसू. ओके, देव देव देव. <laughs> तुला बघायचं? बघ बघ बघ.